नमस्कार, S M R news मध्ये आपलं स्वागत आहे. घरगुती गॅस सिलेंडरचा व्यावसायिक वापर वाढला, काळा बाजार तेजीत. शहरासह तालुक्यात अनेक हॉटेल्स आणि इतर व्यवसायांमध्ये घरगुती गॅस सिलेंडरचा सर्रास वापर केला जात असल्याचं समोर आलं आहे. यामुळे घरगुती गॅस सिलेंडरचा काळा बाजार तेजीत असून पुरवठा विभागाच्या दुर्लक्षामुळे हा प्रश्न गंभीर बनला आहे. महागाईमुळे पेट्रोल आणि डिझेलचे दर वाढल्यानं अनेकांनी आपली वाहने एलपीजीवर चालवण्यासाठी घरगुती गॅसचा वापर सुरू केला आहे. तर हॉटेल्समध्येही या गॅसचा वापर होत असल्यानं पडद्याआडून सिलेंडरचा छुपा काळा बाजार सुरू आहे. याशिवाय लग्न समारंभ आणि जनरेटरसाठीही काही ठिकाणी घरगुती सिलेंडर वापरले जात आहेत. पुरवठा विभागाच्या नियमांनुसार घरगुती गॅस सिलेंडरचा वापर व्यावसायिक कामांसाठी करता येत नाही. असे असतानाही वाहन चालक आणि व्यावसायिक या नियमांना धाब्यावर बसवत आहेत. तहसील प्रशासनातील पुरवठा विभागाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्यानं गॅस सिलेंडरचा अवैध वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. व्यावसायिक हे घरगुती सिलेंडर अशा ठिकाणी ठेवतात जिथे ग्राहकांची नजर पोहोचणार नाही. अनेकदा ते कापडाने झाकून ठेवले जातात. घरगुती गॅस सिलेंडरचा व्यावसायिक कामांसाठी वापर केल्यास शिक्षा आणि दंडाची तरतूद असूनही व्यावसायिक हा धोका पत्करत आहेत. यामुळे सर्वसामान्य ग्राहकांना सिलेंडर मिळवण्यासाठी अडचणींचा सामना करावा लागतो आहे. दर्यापूरचे प्रभारी पुरवठा निरीक्षण अधिकारी प्रमोद काळे यांनी स्पष्ट केलं आहे की व्यावसायिकांना घरगुती सिलेंडरचा वापर करता येत नाही, त्यांनी व्यावसायिक सिलेंडर्स वापरणं अनिवार्य आहे. व्यावसायिक घरगुती सिलेंडरचा वापर करताना आढळल्यास संबंधितांवर नियमानुसार कारवाई करण्यात येईल. या समस्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी पुरवठा विभागाने तातडीने शोध मोहीम राबवून दोषींवर कारवाई करण्याची मागणी नागरिक करत आहेत.